तुम्हाला काय वाटलं, तुम्ही नाही आले म्हणून आमची ट्रिप कॅन्सल होईल? आहा.
होत नसती.
2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. हे बघा.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब.
मग मग येऊ नग होऊ रे बेफाम.
काय हो पब्लिक?
दूर जरा थांब.
छत्रपती शिवाजी महाराजांचा चलो.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब.
मग मग येऊ नग होऊ रे बेफाम. लाड लाड बोलू नग दूर जरा थांब.
ताई, दादा, भाऊ, आवाजाकडे लक्ष असू द्या. कोणाचा गुडघा, कंबर, पाठ, गळा दुखत असेल तर दाबून देण्यात येईल.
अंगात रकात सन्नान.
तो आम्ही सकाळपासून निघलो होतो अंकाई टंकाईला किल्ला बघण्यासाठी. तर आज आम्ही तो किल्ला फिरलो आणि आता वापस चाललो. बघा, समजाची जिरलेली आहे सध्या, बघून घ्या. समजे थंडेगार पडले आणि यांच्या बरोबर मी पण थंडागार पडलो, पण मला लय जोर होता म्हणून मी काय केलं, एक म्हणलं काढावं म्हणलं एक व्हिडिओ शेवटचा. Bye bye.